डोंबिवली एमआयडीसी निवासी भागात सध्या चोरट्या पाच महिला पहाटे येऊन चोऱ्या करीत असल्याचे दिसून येत आहे. सोमवार दिनांक 26/2/2024 रोजी पहाटे 4:15 ते 4:30 दरम्यान या अट्टल चोरट्या महिला गँगने निवासी भागातील कामत हॉस्पिटल प्लॉट नंबर P69 मधील आवारात ठेवलेले 2.5 बाय 6.5 फुटाचे 7 ॲल्युमिनियम फायबर बनावटीचे किमती दरवाजे हे चोरून नेले. सदर बाब ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असता पाच महिलांची गँग हे दरवाजे चोरताना त्यांची छबी कॅमेऱ्यात कैद झाल्याचे पाहण्यास मिळाले असून गेले काही दिवस निवासी भागात अशा अनेक प्रकारच्या चोऱ्यांत यांचा हात असल्याचे माहिती पडत आहे. या महिला मोठे कापडी पोते घेऊन भंगार गोळा करत असल्याचे दाखवून चोऱ्या करीत आहेत. याबाबत कामत हॉस्पिटलने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली असून लवकरच सदर या चोरट्या महिलांना पकडण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.